काय झालं, गोवंशाच्या बंदी आल्यामुळं तो प्रश्न निर्माण झाला.
जर्सी गोऱ्यांचा.
तरी मधी मी मुंबईला गेल्यावर पुन्हा याबद्दल
दादा, त्याच्यात सुधारणा करा त्या. दादा, जनावरांचे बाजार बंद आहे, आठवडे बाजार.
तेच तर बाजार बंद झाले, ते कुरेशी समाजाने केले. ते म्हणले की आम्हाला ऐका, तेच सांगतोय बाबा, तू मला सांगितलं ते मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही.
पण आज शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी जनावर कुठे न्यायची, खरेदी करायची, विकायची? हो.
मी मंगळवारच्या कॅब मांडतो ना तिथं.
संकरित भाकड जनावरे व गोऱ्यांचा प्रश्न शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारला. काही हिंदू संघटनांच्या हस्तक्षेपामुळे या जनावरांची खरेदी कुणी करत नसल्याने ही भाकड जनावरे मोकाट सोडून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तसेच दुधाच्या भेसळीचा देखील प्रश्न निर्माण झाल्याने शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य तो बाजारभाव मिळत नसल्याचे देखील प्रभाकर बांगर यांनी अजित पवारांच्या निदर्शनास आणून दिलं. यावर काय म्हणाले आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार, पहा.
संकरित गायला जन्माला येणाऱ्या संकरित गोऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. जनावरांचे खरेदी विक्रीचे बाजार बंद आहेत, त्यामुळं हा प्रश्न सर्वच शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी हा प्रश्न आपल्या कानावर घालतोय. आणि दुसरा मुद्दा माझा असा आहे, दुधातली जी भेसळ आहे ती भेसळ रोखली गेली पाहिजे आणि ही भेसळ शेतकरी करत नाही, कारण थोडं पाणी जरी घातलं तरी त्याचा फॅट एस एन एफ कमी लागतो आणि त्याला दुधाचा दर त्या ठिकाणी कमी मिळतो. त्यामुळे दादा, हे दोन्ही विषय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे आहेत आणि आता सध्या आमच्या या सगळ्या शेतकऱ्यांना या प्रश्नाला तोंड द्यावं लागतंय. जर दुधातली भेसळ थांबली तर अतिरिक्त जे दूध बाजारामध्ये येतंय आणि त्या दुधामुळं चांगलं दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भाव मिळत नाही आणि शहरातले किंवा दूध घेणारे आमचे इतरही जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य देखील या ठिकाणी चांगलं राहील आणि या भेसळखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या संदर्भात एखादा कठोर कायदा तुम्ही करावा. दादा, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करताय आणि हा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न, भाकड जनावरं, जर्सी गोऱ्यांचा प्रश्न आणि दुधातील भेसळ, हे दोन प्रश्न आपण मार्गी लावावेत ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याकडे मागणी करतो.
काय झालं, गोवंशाच्या बंदी आल्यामुळं तो प्रश्न निर्माण झाला.
जर्सी गोऱ्यांचा.
तरी मधी ऐका ना, मधी तो एक समाज माझ्याकडे आलेला होता, कुरेशी समाज.
दादा, त्याच्यात सुधारणा करा त्या कायद्यामध्ये. कुरेशी समाज.
आणि कुरेशी समाजाच्या संदर्भामध्ये मी रश्मी शुक्लांना आणि काही लोकांना घेऊन त्याच्यामध्ये मार्ग काढायचा प्रयत्न केला. आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे, कारण मी पण धारा काढल्या, माझाही संकरित गोठा आहे. मी पण आता माझ्याकडे सहिवाल गाई आहेत, माझ्याकडे गीर गाई आहेत, माझ्याकडे थारपर गाई आहे, काही मी एक देशी म्हणून ठेवलेले आहेत, खिलार गाई आहेत. मला आवड आहे. मी परवा एवढ्या व्यापातनं माझा जनसंवाद यात्रा आणि जनसंवाद कार्यक्रम आणि माझा मिलन पर्यंत परिवार मिलन कार्यक्रम करून मी तीन वाजता गेलो, चार वाजता बारामतीत पोहोचलो विमानाने आणि आमचा भाद्रपदातला पोळा आहे तो पोळा मी साजरा केला. मला बैलपोळ्याला जाऊन माझ्या आईबरोबर, माझी आई सत्याऐंशी वर्षाची, तिच्याबरोबर त्या सगळ्या आमच्या लोकांच्या बरोबर ते बैलपोळा साजरा करायला आवडतं, कारण ती शेवटी आपली शेती, शेतकरी तुमची माझी जात आहे, दुसरी आपली जात नाही आहे.
बरोबर.
आणि ह्या पद्धतीनं मग त्याच्यामध्ये लक्ष घालत असतो. त्याच्यामुळं मी ह्या खात्याला पण एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीनं काही हे केले रिसर्च आपल्या विद्यापीठाच्या पाठीमागं पशुसंवर्धन विभागाचे, त्याच्यात मोठे मोठे प्राणी आले तरी त्यांना उत्तम प्रकार प्रकारची सर्व्हिस देता येईल अशा प्रकारची व्यवस्था प्रयोगशाळा वगैरे आपण केलेली आहे. कधीतरी तुमच्यातलं कुणी जाऊन बघितलं तर तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल की काय केलं. त्याच्यामुळं जिथं जिथं शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तिथं तिथं हा अजित पवार उभा राहील, हा मी शब्द तुम्हाला देतो, हा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवा. मी कुठेही तुम्हाला अडचणीत येऊन देणार नाही. आणि त्याच्यामुळं हे जे काही गाई जर्सी गाईचे गोरे वगैरेचा प्रश्न आलाय, काही जर म्हणले की आम्ही गोशाळा काढू, गोशाळा काढून काढून किती काढणार आहे, त्याच्यामध्ये एवढे मोठ्या प्रमाणावर जनावरं तयार होतात.
शक्य नाही.
आता त्याच्यामध्ये आम्ही मार्ग काढणार. आता गाय हीटवर आल्यानंतर, आपल्या भाषेत मादावर आल्यानंतर तिला एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट करायचं, म्हणजे कालवडच बारकी तिच्या गर्भाशयात टाकायची आणि ती वाढली की जवळपास पंच्याण्णव टक्के, जसं कोंबडीच्या अंड्याच्या मधनं ते पिल्लू तयार झालं की जे कोंबडी असती, म्हणजे कोंबडा नाही कोंबडी, ती बाजूला काढतात आणि कोंबडी बाजूला काढून त्याला बाजारला टाकतात आणि आपण मग त्या कोंबड्या अंड्याच्या म्हणून आणतो आणि वाढवतो आणि त्याचं ले लेअर फार्म म्हणतात त्याला, अंड्याचा पोल्ट्री फार्म.
समज समज.
तसं आता ह्याच्यात आलेलं आहे. आम्ही त्याला सबसिडी देतो, वेगवेगळे रोग आले तरी त्याला सबसिडी देतो. आता माणसांची जशी जनगणना होती तसं आम्ही जनावरांची जनगणना सुरू केलेली आहे. तुमच्याकडे पण लोक आली असतील. अशा पद्धतीनं आपण बदल करतोय. मी मुंबईला गेल्यावर पुन्हा याबद्दल
दादा, जनावरांचे बाजार बंद आहे, आठवडे बाजार.
तेच ना बाजार बंद झाले ते कुरेशी समाजाने केले, ते म्हणले की आम्हाला ऐका, तेच सांगतोय रे बाबा, तू मला सांगितलं ते मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही.
आणि आज शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी जनावर कुठे न्यायची, खरेदी करायची, विकायची? हो,
मी मंगळवारच्या कॅब मांडतो ना तिथं, त्याच्याकरता तर मला पुणेकरांनी निवडून दिलं, पुणेकरांनी.
यस,
पण पुणेकरांनी माझे काही माणसं निवडून दिली, काही पाडली पण काही निवडून दिली.
चालेल, खूप
पाडल्याबद्दल धन्यवाद नाही, पण निवडून दिल्याबद्दल अभिनंदन.
तर मित्रांनो, या पद्धतीनं प्रभाकरराव मी ते घेऊन जातो, कारण हा निर्णय हा मला तिथपर्यंत न्यावा लागेल. आणि बाबा ही अडचण माझ्या शेतकऱ्याची आहे, त्याला विकायचं आहे. आपल्या इथं बैल आम्ही आता दोन बैलाची नांगरट आपण करायचो, चार बैलाची, सहा बैलाची, आठ बैलाची, दहा बैलाची. त्यावेळेस म्हातारा झाल्यानंतर काही शेतकऱ्यांना त्याला दावणीला बांधून खायला प्यायला तसंच घालणं परवडायचं नाही, ते बाजार दाखवायचे. पण काहींचं प्रेम असायचं आणि ज्यांची ऐपत होती ते त्याला शेवटपर्यंत जपायचे. ही पद्धत आपली होती ना. त्याच्यामुळं आता बाजार जर कोणाला दुष्काळ पडला, काही झालं, बाजार दाखवायचं म्हणलं तर त्याला घ्यायला गिऱ्हाईकच नाही, का तर बाजारच बंद आहे. आणि म्हणून त्याकरता शेतकऱ्यांच्या करता मला वाटतं मध्ये सदाशिवराव खोतांनी पण आंदोलन केलं होतं, पण त्यांना पण काही मारहाण झाली वाटतं, म्हणजे मारहाण नाही, वेडवाकडं बोललं गेलं. आणि त्याच्यातनं म्हशीला विकायला परवानगी आहे, रेडकू विकायला, रेड रेडे विकायला परवानगी आहे, पण ते पण जाताना काही आडवाआडवी होती आणि नाही बाबा हे वेगळंच आहे असं सांगून तिथं त्रास दिला जातो, असे माझ्याकडे तक्रार आहे. तर त्या संदर्भात कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये अशा पद्धतीने आपण त्याच्यातनं मार्ग काढू. आणि मी मगाशी सांगितलं की या सगळ्याच्या बद्दल पुढं जात असताना मला माहिती नाही, कारण मी आजच तुमच्या सगळ्यांच्या समोर ह्या निमित्तानं आलोय, पण आपल्याला जी काही तुमच्या वार्षिक सभा होईल त्यामध्ये सगळं काही करून जेवढा काही खऱ्या अर्थाने तुम्हाला बोनस मिळतोय तोच घ्या. तुम्ही प्रेशर खाली यांना आणलं तर मी आज तुम्हाला सांगून जातो की म्हणजे पुढच्या मिटिंगला जायचं म्हणून की आपला संघ अडचणीत येईल. महाराष्ट्रातले अनेक संघ बंद पडलेले आहेत, फक्त गोकुळ चांगला चालला आहे आणि मला वाटतं तिकडं.